श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम नाथ भक्ती या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुदेव चरित्रातील पूर्वार्धातील भाग चार. चला तर मग विलंब न करता चरित्राला सुरुवात करूया. मानगावात एका मराठी स्त्रीला एका समर्थ पिशाच्यामुळे मोठा त्रास होत असे. कधी तो पिशाच जोरदार वाऱ्याच्या रूपाने येई आणि त्या स्त्रीला उचलून नेत असे. या भयाने त्रस्त झालेली ती स्त्री वासुदेव भटजींच्या शरण आली. भटजींनी भुर्जपत्रावर एक यंत्र लिहून तिला गळ्यात बांधण्यास दिले. ते गळ्यात बांधताच ते पिशाच तिला त्रास देऊ शकले नाही. त्या रात्री मात्र तोच पिशाच वासुदेव भटजींवर संतापून आला आणि त्यांचा गळा दाबू लागला. त्या क्षणी भयंकर प्रसंग घडला. पण वासुदेव भटजींनी दत्तनामाचे स्मरण केले. ते करताच तो त्रास कमी झाला. इतक्यात त्यांच्या मातोश्री उठल्या. भटजींनी मातोश्रींकडून थोडे तांदूळ मागवून घेतले व मंत्रोच्चाराने सर्व दिशेंना टाकले. त्याने तो त्रास पूर्णपणे शमला. नंतर त्यांनी जाणले की आत्मसंरक्षणाचा विधी आधी केला असता तर ही आपत्ती उद्भवली नसती. वासुदेव भटजींच्या पत्नीचे नाव अन्नपूर्णाबाई होते. हे नाव त्यांच्या आजे सासूने ठेवले होते. घरात सासू सुनेचे सतत भांडण असे, पण भटजी आईचा फार मान राखत असत. एकदा गणपती उत्सवात पूजा सुरू करण्याकरिता पूजेचे साहित्य तयार नसल्याचे त्यांना दिसले. त्यांनी घरच्यांना सहज सांगितले, पण मातोश्री व रमाबाई रागावल्यात आणि कठोर बोलू लागल्यात. हे पाहून भटजींचे मन व्यथित झाले. तरी त्यांनी जे काही मिळाले त्यातच पूजा पूर्ण केली. एकदा वासुदेव भटजींना परगावी जायचे होते. त्यांनी मातोश्रींना लवकर स्वयंपाक करण्यास सांगून ते अनुष्ठानास गेले. त्या दिवशी अन्नपूर्णाबाईंना ताप आला होता, म्हणून त्या निजल्या होत्या. पण रमाबाईंना ते ढोंग वाटले, म्हणून त्यांनी स्वयंपाक न करता इतर कामात वेळ घालवला. अनुष्ठान संपवून वासुदेव भटजी घरी आले तेव्हा स्वयंपाक तयार नव्हता. विचारल्यावर आई म्हणाली, तुझी बायको आळशी आहे, मला गुरांना चारण्यासाठी जावे लागले. पण वासुदेव भटजींनी पत्नीला हात लावून पाहिले तर तिला ताप आला होता. त्यांनी शांतपणे सांगितले, आई, ती आजारी आहे. हे ऐकून मातोश्री अधिकच चिडल्या.
तू आता बायकोच्या नादी लागलास, मला किंमतच राहिली नाही, असे म्हणत त्यांनी वासुदेव भटजींना खूप बोलून सुनावले. भटजी शांतपणे उठले आणि न जेवताच बाहेर पडले. मातेला वाईट वाटू नये म्हणून वासुदेव भटजी पत्नीशीही फारसे बोलत नसत, पण तरीही त्यांना कटू शब्द ऐकावे लागत असे. सासू सुनेत नेहमी वाद होत असे. अन्नपूर्णाबाई सात्विक आणि शांत स्वभावाच्या होत्या, पण सततच्या कलहामुळे कधीकधी त्यांचे मन विचलित होत असे. घरातील या वादामुळे अन्नपूर्णाबाईंचा चांगुलपणा देखील कधीकधी रुष्ट होत असे. तिला वाटत असे की पतीने आईला समज द्यावी, पण वासुदेव भटजी आईला कधीही दुखवत नसत. त्यामुळे ती मनातच दुःख दाबून ठेवत असे. एकदा ती अत्यंत खिन्न होती. त्या दिवशी वासुदेव भटजींनी आग्रा येणेष्टी करायचे ठरवले. त्यांनी पत्नीला संकल्पासाठी बोलवले, पण तिने रागाने उत्तर दिले, मी तुमची कोण, ज्या बायकोला म्हणता तिलाच हाक मारा, असे म्हणत ती निघून गेली. परिणामी ती इष्टी त्यांनाच पूर्ण करावी लागली. घरातील सततच्या तणावामुळे वासुदेव भटजींना मनस्ताप होत असे. कधी कधी वाटत असे की हे सगळे सोडून नरसोबावाडीत जावे, पण आईची आज्ञा नसेल म्हणून ते थांबत असत. सावंतवाडीत एक सद्गुणी आळवणी नावाचे वैद्य राहत होते. वासुदेव भटजींची आणि त्यांची ओळख होती, म्हणून ते कधीकधी तेथे जात असत. त्याच ठिकाणी विष्णुपंत अणावकर नावाचे गृहस्थ राहत होते, ज्यांच्याकडे त्यांच्या पूर्वजांचा पिशाच अंगात येई. तो पिशाच विद्वान होता आणि भूत भविष्य सांगत असे. त्यांनी सांगितले की मी पूर्वजन्मी एक वैदिक ब्राह्मण होतो. एका गायीला धोंडा लागून तिचा मृत्यू झाला आणि प्रायश्चित्त न घेतल्यामुळे मला पिशाच योनीत जन्म घ्यावा लागला. यमाने त्याला विचारले होते, वाघाची योनी की पिशाच योनी? त्यावर त्याने ज्ञान टिकून राहावे म्हणून पिशाच योनी निवडले. त्याने सांगितले, या योनीत मला सुमारे अडीचशे वर्षे झाली आहेत आणि जास्तीत जास्त दहा हजार वर्षे अशी अवस्था टिकते. त्या पिशाच्याकडे अनेक लोक उपाय करायला येत असत. एकदा घरातील त्रास असह्य झाल्यावर वासुदेव भटजी संन्यास घेण्याच्या विचाराने आळवणी वैद्यांकडे गेले. त्यांनी हा विचार बोलून दाखविला नाही, पण त्या दिवशी वैद्य अणावकरांच्या घरी जाणार होते. ते दोघे तेथे गेले आणि पिशाच अंगात आला. त्याने सांगितले, या भटजींनी संन्यास घेण्याची वेळ अजून आलेली नाही.
त्यांच्याकडून बरीच कार्ये होणार आहेत. हे ऐकून वासुदेव भटजींना आश्चर्य वाटले. त्यांनीही ते कबूल केले की त्यांचा संन्यास घेण्याचा विचार होता. याचबरोबर आजची कथा येथेच समाप्त होत आहे. यापुढील सर्व कथासार आपण पूर्वार्धाच्या पाचव्या भागामध्ये पाहू.